झालं का जयश्री स्वयंपाक सगळा?
झाला की आता तिथं लागले बोटाला काहीतरी.
काय लागले?
काहीतरी लागले ते कोणी वाफ लागली, चपातीची वाफ लागली हो.
काय केले भाजी?
आ भाजी होय,
भाजी काय केली? हां,
भाजी शेवग्याची शेंग केली.
शेवग्या शेंग. अजून काय केले दुसरं?
हा
दुसरं काय केलं?
आळूच्या पानाच्या वड्या केल्या तेव्हा काय
आळूच्या पानाचे वडे
कोणी असे झाले तेव्हा का. त्याला बेसन लावलं, उकडून घेतला आधी, नंतर ही कापल्या आणि तळल्या.
चांगले झाले ते. हां,
आळूच्या पानाच्या वड्या.
चांगले झाले.
हो,
भाकरी केले ज्वारीचे.
भाकर केली.
घे ताट वाढून मग.
आ
ताट वाढून घे.
वाढते की आता उशीर झालाय की
हां, एक तर उशीर झाला आता.
जेवायचं. आ
किती उशीर झाला म्हणलं आता दोन वाजता आले.
वाजलेत बाबा, काय करावं
हां, मग
आज तुम्ही उशीर.
आणलेत की.
उद्याच्याला एकादस आहे की,
हो, मोठे एकादश आहे उद्या.
म्हणूनच रताळे आणले का म्हणलं तुम्हाला.
आणलेत आणलेत.
त्या दिवशी आणलेले खाल्ले की बाजारात
खाल्ले?
खाल्ले.
मग आता उद्या आणता येईल अजून मग.
आता येताना नाही का आणले?
येताना नाहीत आणले आता.
हा
नाहीत आणले.
का
आणू आता सकाळी उद्या.
तुम्हाला फोन केला होता, रताळे आले असतील ही काय तिथं आणा बरं का येताना म्हणली होती की.
बाईचं औषध टाचा किती होते आज? बाईचं औषध आणती बाई,
सकाळी आणू. कोणतं औषध?
बाई आणती औषध. किती किती टाचा उरल्या त्या,
बस का
हां,
टाचा किती उरल्या ते. बाई आमची आणती बाई झाड फट्याचे औषध.
झालं का ताट वाढायचं?
हा झाले की.
ताट वाढून झाले का?
जाऊसाची चटणी द्यायची का तुम्हाला?
टाक टाक जवसा चटणी केली त्यात.
हा
टाक की त्यात.
जवसाची चटणी आवडते का?
हां, आवडते.
ह्याच्यातलं चमचा कुठे गेला का? हाताने टाकू आता
टाक.
भाजी.
हां,
तुम्हाला आवडते ना?
आवडते.
बाबा थोडं तेल टाकायचं का ह्याला?
टाक थोडं तेल. तेल नको टाकू, असंच राहू दे, चांगले लागत असते.
होय,
तेल काय टाकायचं त्यात? तेल नाही टाकायचं.
लसणाची बी चटणी केली पण त्याला शेंगदाणे नाही तर टाकून राहिली.
हां,
हा
लसणाचे होय.
हो,
बरं बरं,
ही जवसाची चटणी रात्री केली मी.
चांगली झाली की.
हा
चांगली झाली.
बघू आता हे तुम्ही खाल्ली चांगली तर अनेक जवसाची चटणी करते मी.
हां.
हा.
बरं बरं.
या आळूच्या पानाची वडी बघा किती छान आहे.
चांगली झाली आळूची पानं.
म्हणून जास्त पेंड्या त्या बाईने पेंड्या भाग दिल्या.
चांगली आहे आळूची पानाची.
हम्म.
चांगली झाली म्हणलं.
नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. या जेवण कराया, दुपारचं जेवण आहे. दाजी उशीर आले तर या तुम्ही पण जेवण करायला. बघा आळूच्या पानाची वडी केली भावा बहिणीनं. आळूच्या पानाच्या वड्यात पण एकदम कडक मस्त छान झाल्यात बघा. बघा आळूच्या पानाची वडी गुरु बाजारातून आणलेली गुरुवारी दाजी.
हम्म.
पेंडे जास्त आणायचे स्वस्त करून.
चांगलेच ना, चांगले आले पेंड्या ते आळूचे.
बारके पानं आणले, मोठे मोठे पानं आणायचे.
मोठे पानं लागते हे बारकं जर गावरान आहे ना, ते पानं ते गावरान आहे.
हा.
गावरान पान आहेत का ते? आळूचे पान आहे ते बारीक गावरान असते, ते मोठे ते जरा हे असते.
हो.
चांगले ते बी बारीक असते गावरान.
हम्म. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी. कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी. मोठा नाडा वीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी हरी हरी. कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी. ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू, अवघा झाला से गोपाळू. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी हरी हरी. कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी. सावत माने केला माळा, विठ्ठल पायी गाईला गळा. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी हरी हरी. कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी. या जेवण करायला दाजी.
हा येतो.
चला बरं बसा लवकर.
आलो आलो.
चला.
दाजी, बघा की खाऊन चटणी कसली झाली ती.
हा. तेल टाकायचं नाही जावसाची चटणी. नमस्कार भावा बहिणीनो, या जेवण करायला. चांगली झाली जवसाची चटणी.
काय म्हणलं? काय म्हणलं?
नमस्कार भावा बहिणीनो, या जेवण करायला दुपारचं.
बघा आता दाजीला येईल बघा बोलायला आपल्या यूट्यूबमध्ये.
चांगली केली जवसाची चटणी.
हां, जवसाची चटणी हो का अशी केली.
चांगली झाली.
हम्म. तर लसणाची बी केली हो तुम्ही. शेंगदाणे मोठा टाकावं लागते ती बारीक कुटकी.
नाही नाही, चांगली झाली, मस्त झाली चटणी.
मस्त आहे का?
हो. या जेवण करा.
बरं बरं, करा जेवण.